नमस्कार, एम जे न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन आणि तुम्ही पाहत आहात Arogyacha Rajmarg, तुमच्या आरोग्याला योग्य दिशा देणारी एक नवीन आरोग्य मालिका. या सिरीजमध्ये आपण वयस्कर माणसांना भेडसावणाऱ्या एक अतिशय गंभीर आणि महत्त्वाच्या आजाराबद्दल चर्चा करणार आहोत. हा आजार एकदा का आपल्या शरीरात शिरला तर तिथंच घर करून राहतो आणि हळूहळू आपल्या संपूर्ण शरीराला पोखरून टाकतो. म्हणूनच याला सायलेंट किलर असं सुद्धा म्हणतात. आणि या आजाराचं नाव आहे उच्च रक्तदाब म्हणजेच हाय Blood pressure. याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण खास आमंत्रित केलं आहे डॉक्टर सचिन यादव सरांना. तर यादव सरांसोबत या विषयावर चर्चा करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग डॉक्टर सचिन यादव सरांसोबत सुरू करूया आपला आजचा आरोग्याचा प्रवास आरोग्याच्या राजमार्गावर. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा. सर नमस्कार, एम जे न्यूजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार. धन्यवाद सर.
सर, आपण मागच्या वेळेस बोललो होतो बरेच काही आपण बीपी कसा घ्यावा आणि त्याची काही आपण कारणं बघितली होती.
बरोबर.
ह्या एपिसोडमध्ये आपण जरा डिटेलमध्ये त्याची कारणं जाणून घेऊयात. बीपी वाढण्यामागं नेमके नेमके कारण काय असू शकतात पेशंटमध्ये आणि ते कुठल्या कुठल्या मेलमध्ये किंवा फिमेलमध्ये कारणं वेगळी असतात का सेम असतात?
बरोबर. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की Blood pressure मला का झालं? हा प्रत्येक पेशंट आल्यानंतर विचारतो की मला काही लक्षणं नाही आहेत तरी तुम्ही मला म्हणतात की Blood pressure आहेत आणि तुम्ही औषधं चालू केले, मला हे अजिबात मान्य नाही आहेत, असे बरेच पेशंट आपल्याला म्हणत असतात.
हो,
तर Blood pressure साधारणपणे आपण दोन विभागांमध्ये विभागलेलं आहे. त्याचं सगळ्यात पहिलं विभाग म्हणजे इसेन्शियल हायपरटेन्शन किंवा प्रायमरी हायपरटेन्शन आपण म्हणतो, की जो पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये हा आपल्याला साधारण हायपरटेन्शन दिसून येतं आणि फक्त पाच टक्के लोकांमध्ये आपल्याला सेकंडरी हायपरटेन्शन किंवा दुय्यम रक्तदाब असं म्हणतो, तो आपल्याला पाच टक्के लोकांमध्ये दिसू शकतो.
दिसतोच.
तर इसेन्शियल हायपरटेन्शन किंवा प्रायमरी हायपरटेन्शन याच्यामध्ये खरोखर सांगायचं तर कोणतंही कारण आपल्याला दिसून येत नाही.
अच्छा.
यामध्ये अनेक त्यांनी थेरीज म्हणलेल्या आहेत की जसं तुमचं वजन जास्त असेल, तुमचं जेनेटिक फॅमिली हिस्ट्री असेल, जेनेटिक फॅक्टर्स असतील, त्याच्यानंतर तुमच्या किडनीज खूप सेन्सिटिव्ह असेल किंवा मिठाची सेन्सिटिव्हिटी खूप असेल, तर अशा गोष्टींमुळे तुमचं Blood pressure वाढण्याची कारणं असतात. आणि जसं वय वाढत जातं तसं तसं Blood pressure हे प्रत्येकाचं वाढतच असतं आणि पुरुषांमध्ये हे स्त्रियांपेक्षा Blood pressure वाढण्याचं प्रमाण हे जास्त दिसून येतं. परंतु मेनोपॉज झाल्यानंतर फिमेल्समध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचं प्रमाण हे पुरुषांइतकंच आपल्याला दिसून येतं.
किंवा दुय्यम रक्तदाब आपण उच्च रक्तदाब म्हणतो, तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे किडनीचा काही आजार असेल, थायरॉइडचा काही आजार असेल, पॅराथायरॉइडचा काही आजार असेल, त्यानंतर हृदयाच्या वॉलचे काही प्रॉब्लेम असेल, तर त्या लोकांमध्ये सुद्धा आपल्याला Blood pressure वाढलेलं दिसू शकतं. हा आजार फक्त पाच टक्के लोकांमध्ये दिसू शकतो आणि याचं साधारण वयोगट आपण म्हणला तर साधारण पंचवीस ते पन्नास या वयोगटात ज्यांना Blood pressure होतं तर त्यांच्यामध्ये आपल्याला सेकंडरी हायपरटेन्शन शोधण्यासाठी अनेक तपासण्या करायला लागतात. जसं किडनीचा आजार असेल, किडनीची रक्तवाहिनी असेल ती बारीक झाली असेल, ज्याला रिनल आर्टरी स्टेनॉसिस म्हणतात, त्याच्यामुळे Blood pressure वाढतं. किडनीच्या वरती ॲड्रेनल ग्लँड असेल त्याच्यामुळे आपले काही हॉर्मोन्स रिलीज होतात आणि त्यामुळे Blood pressure वाढलेलं असतं. थायरॉइड जसं जास्त काम करणं हायपर थायरॉइड असेल किंवा हायपोथायरॉइड असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला Blood pressure वाढलेलं दिसू शकतं. तर हे पेशंटची जशी लक्षणं आहेत त्याच्यानुसार आपण तपासण्या करून सेकंडरी हायपरटेन्शन आपण नक्कीच रूल आउट करू शकतो.
अशा ह्या बीपीच्या आजाराला जो एवढं डॅमेज करतोय आपल्या शरीरात, त्याला कंट्रोल करण्यासाठी औषधं तुम्ही देताच, पण औषध व्यतिरिक्त आणखीन काय काय करायला हवं जेणेकरून हा बीपी आपला नॉर्मल आणि कंट्रोलमध्ये असायला हवा?
बरोबर. राहायला पाहिजे. करेक्ट. तर मी प्रत्येक रुग्णाला सांगत असतो की औषधं ही कायम तुमची तिसऱ्या लेवलला असली पाहिजे.
अच्छा.
सगळ्यात पहिलं तुमचं डाएट, सेकंड तुमचं Exercise, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि तिसरी तुमची औषधं असली पाहिजे. तर डाएटमध्ये जसं इंटरनॅशनल सोसायटी ऑफ हायपरटेन्शनने सांगितलं की तुमचं मिठाचं प्रमाण हे सहा ग्रॅमपेक्षा कमी असलं पाहिजे.
मग ते कसं मोजायचं आता? साखर
हे साधारण सोपं सांगायचं झालं तर तुमचे जे मीठ जास्त असलेले पदार्थ म्हणजे जे प्रिझर्वड पदार्थ असतात, can food असतात, त्याच्यानंतर चीज असेल, बेकरी प्रॉडक्ट्स असेल, चायनीज पदार्थ असेल, लोणचं, पापड हे असेल, तर हे जर तुम्ही टाळलं तर ऑटोमॅटिकली मिठाचे पदार्थ मिठाचं प्रमाण कमी होतं.
कमी होऊन जाईल.
तसेच बाहेरील जर तुमचे डोसा असेल, इडली असेल, त्याच्यावर जर येणाऱ्या चटण्या असतील किंवा जे काही प्रिझर्व फूड असेल की खूप दिवस ते प्रिझर्व केलेलं आहे, तर अशामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. ते जर तुम्ही अवॉइड केलं तर ऑटोमॅटिकली तुमचं मिठाचं प्रमाण रोजच्या जेवणातलं किंवा रोजच्या घेण्यातलं कमी होऊन जातं.
लोकांना सवय पण असते, वरून पण मीठ घेतात कधी कधी, मीठ कमी आहे तर ते पण कमीत कमी टाळलं पाहिजे लोकांनी असं वाटतं मला.
करेक्ट. तर ते घेतलंच नाही पाहिजे. मी म्हणेल ज्यांना Blood pressure आहे किंवा ज्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री आहे ब्लड प्रेशरची, अशा लोकांनी वरतून मीठ घेणं नक्कीच टाळावं.
टाळावं.
आणि फळांमध्ये सांगायचं झालं तर फळांमध्ये पोटॅशियम नावाचा एक क्षार आपला असतो की ज्याच्यामुळे तुमचा Blood pressure कमी होतं. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये किंवा रोजच्या आहारामध्ये तुम्ही जर एक जरी फळ घेतलं, केळं असेल किंवा सफरचंद असेल किंवा संत्री मोसंबी असेल, पपया असेल, तर हे जर तुम्ही कुठलंही फळ घेतलं तर तुमचं Blood pressure कमी होण्यास ती मदत होत असते.
अरे वा.
त्याचबरोबर तुम्ही तेलकट पदार्थ असेल, सॅच्युरेटेड फॅट्स कंटेनिंग जसं चीज असेल, बटर असेल, हे जरी तुम्ही टाळलं तरी तुमचं Blood pressure कमी होण्यास खूप मदत होते.
आणि दुसरा आपला मुद्दा होता Exercise. लोकं म्हणतात Exercise सोडून काही सांगा, तेवढं मात्र होणार नाही, तरी त्यांना बीपी कमी हवा आहे. त्यांना तर काय सांगावं?
मला वाटतं ह्याला एक्झरसाइजला दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. आज आपण आपल्या आयुर्वेदा का काळापासून बघितलं तर प्रत्येक ह्याच्यामध्ये योग यांनी सांगितलेलं आहे, रोजचं तुमचे शारीरिक हालचाल होणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही डायबिटीससाठी असेल, ब्लड प्रेशरसाठी असेल, हृदयविकारासाठी असेल किंवा बाकीचा कुठलेही ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम असले तर एक्झरसाइजला हा पर्याय नाही.
पर्याय नाही.
म्हणजे मी बसून माझं Blood pressure कंट्रोल झालं पाहिजे, माझे शुगर कंट्रोल झालं, तर हे मला वाटतं अजिबात शक्य नाही आहे. त्यासाठी तुम्ही कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिटं एरोबिक Exercise, की ज्याच्यामध्ये तुमचा चालणं असेल, जॉगिंग असेल, पळणं असेल, पोहणं असेल, बॅडमिंटन असेल, सायकलिंग असेल, यासारखे Exercise करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आठवड्यातून कमीत कमी पाच दिवस, ते आयडियली म्हणलं तर सातही दिवस तुमचा Exercise होणं अत्यंत गरजेचं आहे.
हं, हं.
आज आपण बघितलं तर चालणं हा सुद्धा आपण एक प्रकारचा व्यायाम म्हणतो, की जी पूर्वी लोक तीन ते पाच किलोमीटर सहज चालत जायचे आणि सहज चालत घरी यायचे, त्याला सुद्धा आज आपण Exercise म्हणायला लागलोय.
हो. तसं लोकांचा कल हा म्हणजे सकाळी लवकर उठणार कोण, संध्याकाळी Exercise करणार कोण? पण त्यामुळं कुठेतरी त्यांच्या ओव्हरऑल शरीरावर तो होणार आहे बॅड इफेक्ट त्याचा.
करेक्ट.
ते लोकांना कळलं पाहिजे.
आणि ह्या लोकांनी सांगायचं झालं तर ज्यांना Blood pressure आहे तर त्यांना लोकांनी रेझिस्टंट एक्सरसाइजेस, जसं आजकाल जिमचं फॅड आलेलं आहे, त्या लोकांनी खूप वजनं हेवी वेट्स उचलणं खरोखर टाळलं पाहिजे.
हं, हं, हं.
माझ्याकडे काही पेशंट असं आलं की ज्यांना Blood pressure होतं, जिममध्ये गेला, आज चेस्ट हेवी वेटनी मारली किंवा डेडलिफ्ट केला आणि या लोकांना मेंदूचे प्रॉब्लेम आहे, अक्षरशः मेंदूमध्ये ब्लिडिंग झालं, असेही आम्हाला अनुभव आलेले आहेत.
हो, हो.
त्यामुळे Blood pressure असणाऱ्या लोकांनी एरोबिक Exercise जास्तीत जास्त करावेत. वेट करायचं झालं तर लाईट वेटचे Exercise करणं हितावह आहे.
मग हे Blood pressure वाढल्यावर पेशंटमध्ये काय-काय लक्षणं चालू होऊन जातात, की जेणेकरून त्याला आता काही वेगळं वाटतं, डोकं दुखणं म्हणा किंवा छातीत दुखणं म्हणा किंवा बॉडी पेन, काय-काय लक्षणं अशी असतात?
खरं सांगायचं तर ब्लड प्रेशरची जेव्हा तुम्हाला लक्षणं दिसतील त्यावेळेस तो आजार खूप वाढलेला असतो, खरं सांगायचं.
हो. अरे बापरे!
त्याच्यामुळेच आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं की सायलेंट किलर ह्या आजाराला असं म्हटलं जातं.
बरोबर.
परंतु तरी प्राथमिक काही लक्षणं म्हणली तर सकाळी उठल्यानंतर तुमचं मागच्या बाजूला डोकं दुखणं, त्याच्यानंतर चालल्यानंतर दम लागणं, त्याच्यानंतर डोकं असं ठणठण करणं, म्हणजे थ्रॉबिंग हेडेक आम्ही म्हणतो, असं जर झालं असेल तर Blood pressure वाढले असायची ती प्रायमरी लक्षणं असू शकतात. जेव्हा पेशंटला चालल्यानंतर छाती भरून येते किंवा डोळ्यापुढे अंधारी येते, त्यानंतर पायावरती सूज येते, तर ही साधारण ब्लड प्रेशरमुळे बाकीच्या अवयवांवरती परिणाम झाले असायची ही लक्षणं असतात.
अच्छा.
आणि बऱ्याच वेळा आपल्याला Blood pressure वाढलेलं कधी दिसतं, पॅरालिसिस झाला, Heart attack आला, हार्ट फेल्युअर झालं, तेव्हाच आपल्याला Blood pressure वाढल्याची लक्षणं दिसू शकतात.
हो, कारण म्हटल्याप्रमाणे बरीच लोकं ॲक्सेप्टच करत नाही की मला आहे आणि आल्यावर मला काय होणार आहे, असा एक समज असतो की मला काहीच होणार नाही.
करेक्ट. बरोबर.
जेव्हा त्यांना त्रास व्हायला लागतो तोपर्यंत बऱ्यापैकी हा बीपीचा आजार पुढे गेलेला असतो.
वाढलेला असतो. करेक्ट.
ह्या बीपीमुळं आपल्या शरीराच्या कुठल्या कुठल्या अवयवांवर, ऑर्गन्सवर इफेक्ट होऊ शकतो आणि तो कसा प्र कुठल्या प्रमाणे होतो?
Blood pressure म्हणजे म्हण-, म्हणायचं झालं तर हा रक्तवाहिन्यांचा मूळ आजार आहे. आज आपण बघितलं मेंदूपासून ते अगदी पायाच्या नसांपर्यंत रक्तवाहिन्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. किडनीसाठी रक्तवाहिन्या आहेत, आतड्यांसाठी रक्तवाहिन्या आहेत, हृदयासाठी रक्तवाहिन्या आहेत. आणि जेव्हा ह्या रक्तवाहिन्यांचा प्रॉब्लेम येतो तर त्यावेळेस हृदयविकारासारखे हृदयाचा झटका येणं, हार्ट फेल्युअर की ज्याच्यामध्ये दम लागणं, किंवा मेंदूवरती बघितलं तर मेंदूमध्ये तुम्हाला इस्केमिक स्ट्रोक की ज्याच्यामध्ये रक्ताची गुठळी झाल्यामुळे पॅरालिसिस होणं, किंवा Blood pressure वाढल्यामुळे मेंदूतली नस फुटल्यामुळे सुद्धा तुम्हाला हिमरेजिक स्ट्रोक, तो पॅरालिसिस हा तुम्हाला होऊ शकतो. तसंच किडनीचं बघितलं तर किडनीवरती तुमचं किडनीला सूज आल्यामुळे तुमचं क्रियाटिन वाढायला लागतं, युरिनमधून तुम्हाला प्रोटीन जायला लागतं. अशा प्रकारे किडनीचे आजार सुद्धा तुम्हाला दिसतात. आणि पायांच्या रक्तवाहिन्यांचं बघितलं तर चालल्यानंतर पाय भरून येणं किंवा पायाचा रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे पाय गार पडणं किंवा गँग्रीन होणं अशी सुद्धा लक्षणं तुम्हाला दिसू शकतात.
हो. ह्यांचा इफेक्ट पेशंटच्या सेक्शुअल लाईफवर काही होऊ शकतो का? म्हणजे सेक्शुअल ऑर्गन्सवर काही?
ब्लड प्रेशरमुळे आपल्या रक्तवाहिन्यांचा प्रॉब्लेम होतो की ज्याच्या रक्तवाहिन्यांमध्ये एंडोथिलियम म्हणून एक प्रकारचा स्तर असतो की ज्याच्यामुळे नायट्रिक ऑक्साईड हे रिलीज होत असतं.
अच्छा.
जेव्हा तुमचं सेक्शुअल लाईफ किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा आपण म्हणतो की ताठरता येत नाही, अशामध्ये तुम्हाला खरं सांगायचं झालं तर ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन असतं अशा पन्नास टक्के लोकांना पुढच्या पाच वर्षात Heart attack येण्याची शक्यता असते.
हं, हं. अरे बापरे!
त्यामुळे नपुसकता किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन आपण जे म्हणतो की हे तुमच्या पुढच्या पाच वर्षातल्या हृदयाचा झटका येण्याची शक्यता दाखवत दाखवत असतं.
शक्यता जास्त होऊन जाते.
मेडिकल भाषेत सांगायचं झालं तर तुमचं इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा erection is a barometer of your heart, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर.
अच्छा, म्हणजे जरा एक्सप्लेन करा परत त्याला कसं आहे?
करेक्ट. तर तुमचं लिंगाची ताठरता जर व्यवस्थित असेल त्याचा अर्थ तुमचं हृदय हृदयाचं फंक्शन किंवा हृदयाचं हे चांगलं असायची शक्यता खूप खूप आहे.
अच्छा.
जर तुमची लिंगाची ताठरता कमी असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन आपण जे म्हणतो अशा लोकांमध्ये हृदयविकार किंवा Heart attack येण्याची शक्यता जवळजवळ पन्नास टक्के असते.
जास्त. हो, हो, हो. डायरेक्टलीच कनेक्शन आहे म्हटलं.
डायरेक्ट.
तर मित्रांनो, या भागात आपण बीपीची लक्षणं कुठली कुठली असतात आणि बीपी कंट्रोल जर करायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे ते सगळं बघितलं. पुढच्या भागात आपण बघणार आहोत की यंग लोकांमध्ये, लहान वयामध्ये बीपीची प्रमुख कारणं कुठली, तर आमचा हा तिसरा भाग बघायला विसरू नका. पाहत रहा Arogyacha Rajmarg. सर, खूप छान माहिती दिली तुम्ही आज आम्हाला. धन्यवाद सर.
धन्यवाद.
प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, एकशे दोन वर्षांची जुनी परंपरा.